आषाढ महिना म्हटलं की घरोघरी तळला जाणारा पदार्थ म्हणजे कापण्या. अशा या गव्हाच्या पिठाच्या कापण्या वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत लागतात. गूळ घालून तयार केलेल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या आजही प्रत्येक मराठी घरामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात. आषाढ महिना आला की अगदी घरोघर कापण्या तळण्याचा सुगंध येतो. अशा या गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या खुसखुशीत कापण्या चवीला खूपच भारी लागतात. महिनाभर टिकणाऱ्या अशा या गव्हाच्या पिठाच्या कापण्या अगदी शेवटपर्यंत अशाच खुसखुशीत राहतात. चला तर अगदी सोप्या पद्धतीने या कापण्या कशा बनवायच्या ते पाहूया. कापण्या बनवण्यासाठी इथे आपण एका वाटीच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. इथे आपण या कपाच्या मापाने 1 कप पाणी घेतले व त्यामध्ये 1 कप गूळ घातला. गूळ आपल्याला फक्त विरघळेपर्यंत पाणी गरम करायचे आहे, नंतर लगेचच गॅस बंद करायचा. गुळाचा अजिबात पाक करायचा नाही किंवा पाण्याला उकळीही आणायची नाही. अगदी गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा आहे. त्याच कपाच्या मापाने एका पसरट भांड्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घेतले. यामध्ये अर्धा कपापेक्षाही थोडे कमी डाळीचे पीठ घालायचे. यामध्ये पाव चमचा जायफळ आणि पाव चमचा इलायची पावडर घालायची. अर्धा चमचा सुंठ पावडर घेतली आहे, तीही यामध्ये घालायची. त्याचबरोबर पाव चमचा यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे कापण्या चवीला खूपच छान लागतात. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये 1 चमचा बडीशोप किंवा 1 चमचा बडीशोपची पावडर घालायची. सर्व साहित्य घातल्यानंतर हाताने अगदी कोरडेच आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालायचे. इथे तुम्ही मोहन घालण्यासाठी तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. यामध्ये आपल्याला अजिबात कडकडीत तेल किंवा तूप घालायचे नाही, त्यामुळे कापण्या कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी नॉर्मल तेल यामध्ये घालायचे. तेल घातल्यानंतर हाताने हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला की समजून घ्यायचे की कापण्या बनवण्यासाठी आपले पीठ तयार झाले आहे. गुळाचे पाणी थंड झाल्यानंतर एका चाळणीने हे पाणी गाळून घेतले. असे हे गुळाचे पाणी गाळून घेतल्यामुळे गुळामध्ये जो काही थोडाफार कचरा असतो तो निघून जातो. गुळाचे पाणी घातल्यानंतर हाताने अशा पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. अगदी थोडे घट्टसर असे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. अगदी थोडे गुळाचे पाणी शिल्लक राहिले होते तेही यामध्ये घातले. आपण जेवढे गुळाचे पाणी आणि पीठ घेतले होते त्यामध्ये अगदी परफेक्ट असे पीठ आपले मळून तयार झाले आहे. हाताला अगदी थोडे तेल लावून मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी दाटसर आणि मऊसर असा आपला पिठाचा गोळा कापण्या बनवण्यासाठी तयार झाला आहे. 10 ते 15 मिनिटे आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचे आहे.
चला तर 15 मिनिट झाले आहे, लगेचच याच्या कापण्या बनवून घेऊ. अशा पद्धतीने थोडे कोरडे पीठ घेऊन या पिठाची आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडी जाडसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेताना यावर आपल्याला थोडी थोडी खसखस घालायची आहे. अशा पद्धतीने सगळीकडे आपल्याला ही खसखस पेरून घालायची आहे. खसखस घातल्यानंतर लगेचच यावर लाटणे फिरवायचे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही आपल्याला खसखस पेरून घ्यायची आहे. अशा रीतीने थोडी थोडी खसखस पेरून घातल्यामुळे आपल्या कापण्या दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीलाही खूपच भारी लागतात. अशा पद्धतीने चारी बाजूने अगदी एकसारखी जाडसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जाडसर पोळी लाटून घेतल्यानंतर चाकूच्या मदतीने आपल्याला सर्व कापण्या कापून घ्यायच्या आहे. अगदी अलगद एकसारख्या आकारामध्ये सर्व कापण्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकारामध्ये कापण्या हव्या असतील त्या आकारामध्ये सर्व कापण्या कापून घ्यायच्या. इथे आपण अशा पद्धतीने समोसा आकारामध्ये सर्व कापण्या कापून घेतल्या. कापण्या तळून घेण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. तेल अगदी थोडे नॉर्मल गरम झाले की यामध्ये आपल्याला कापून घेतलेल्या सर्व कापण्या सोडायच्या आहे. अगदी एक एक करून अलगद अशा कापण्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहे. गुळाच्या कापण्या असल्यामुळे अगदी कडकडीत तेलात किंवा जास्त गरम तेलात या कापण्या सोडायच्या नाही, नाहीतर या सर्व कापण्या तेलात घातल्याबरोबर काळपट होतात किंवा जळतात. त्यामुळे अगदी नॉर्मल तेल गरम झाले की यामध्ये कापण्या सोडायच्या. अगदी कमी गॅसवर छान तांबूस रंग येईपर्यंत सर्व कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मंडळी, महिनाभर टिकणाऱ्या या कापण्या आहेत, त्यामुळे कापण्या तळून घेताना अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. कापण्यांना अशा पद्धतीने छान सोनेरी रंग आला की कापण्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तळून घेतलेल्या सगळ्या कापण्या काढून घेतल्या की तेल थोडे गरम करायचे व पुन्हा त्यामध्ये दुसऱ्या कापण्या सोडायच्या. कापण्या बनवताना अशा पद्धतीने थोडी थोडी काळजी घेतली तर कापण्या अजिबात तेलही पित नाही आणि अजिबात नरमही पडत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि सुंदर अशा आपल्या कापण्या तयार झाल्या आहे. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत अशा आपल्या कापण्या तयार झाल्या आहे. मंडळी, तुम्हाला जर माझ्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आवडल्या असतील तर एकदा माझ्या या पद्धतीने तुम्ही सर्वांनी या कापण्या नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.